मित्रांनो, ND शेठ पाटील यांची दावण आहे. काय लाद दिले कधी. हॅलो गाय, तर कसे तुम्ही? स्वागत आहे तुमचा रितेश कडे युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो म्हसाला, म्हसाच्या जत्रेला चालला, बैल बाजारला. माझ्याबरोबर सचिन भाऊ आहे आणि अजून कोण आहे आपल्याबरोबर? रोशन डायरे आहे. तर चला मित्रांनो, बघूया आपल्याबरोबर आता कोण कोण आहे. असंच ब्लॉगला कंटिन्यू राहा. तुम्हाला बैल बाजार पण दाखवतो आणि जत्रा पण दाखवतो. पाय नाही काय, आता आम्ही पोहोचलो म्हसाला. बघू शकता, बाजार भरलाय. इकडे तुम्हाला दाखवतो. पहिले जेवण घेतो आम्ही. सचिन भाऊ बसलाय आधी जेवण. मामा आहे.
सोन्या बैलाचे मालक.
हा.
बिंदास ब्लॉग बनवतो.
लागेल ते जाऊ.
सिंगल बैल, सिंगल बैल, सोन्या बैल.
गोदरी द्या.
खांडाची एक्सप्रेस.
तर काय, आता आम्ही जेवण बिवण सर्व झाला. आता आम्ही निघलो बैल बघायला. हे बघा, इकडे कुठली आंतरची दावण आहे. इकडे एक आहे, अजून तिकडे आहे. सचिन भाऊ, कसं वाटतं आता मासे झाले होते?
बरोबर, माशा म्हणजे काय बोलायचे आता, माझ्या म्हणून आता आपला दरवर्षाप्रमाणे दोन तीन वेळा.
आता या वर्षी किती फेरी आहे?
दुसरी फेरी, अजून दोन तरी फेरे होते.
अजून दोन तरी फेरे होते. चला. सचिन भाऊ, घेतो का एक? आता नको ना, तुला दुसरा दिवस आहे म्हणून. हा, मित्रांनो, बोकड बघू शकता. बोकड पण आज विकायला. बघ बघ यश बघ.
होय होय
नरेश शेटचा. मित्रांनो, आज पण फुल गर्दी आहे.
काय
एक रुपया नाही वारला, आता वारलाच ना. मार फटका सर, मार. दे लगेच पैसे घे. तर ये बाबा.
व्हिडिओ काढू. मित्रांनो, गाड्या पण आल्यात विकायला इकडं. इकडं पण बैल आहेत.
आणि झगडा कुठला काढतो? तुला पटेल तो काढ एक मस्त. ह्यो पाहिजे, ह्यो पाहिजे, तो कंचा पण घे. कलर वेगवेगळी आहे फक्त. आता दुकानात सगळ्यांना सेम आहे, त्याच बांबूच आहे. मागचा घेते का? मागचाच घे.
सफेद नको, ये भगवा घे.
आणि मग यातला असला घे.
इथं.
कुठून कुठून तुम्ही?
ह्यो घे, ह्यो घे, कुठला पण घे. ह्यो घेते का?
कर्जत. कर्जतचा?
हो, कर्जत बिलवलं.
हा का?
हेच ना, मग ह्योच घे चल.
गाडा कुठून आणला? कुठला तो?
कलर मार एक हात घरी, काय फरक नाही पडत.
कलर घेतो.
हा या.
हो, हा 14, 12. हा 12. काय जायत, काय कमी जास्त काय व्हायचं? होईल ना कमी जास्त.
मित्रांनो, पाड्या पण आहेत इकडे विकायला. बैल बाजार काही एवढा राहिला नाही, कारण की झाला लेट झालो, आम्हीच लेट झालो. म्हणजे कालच सर्व उरकला, आता राहिलेले होते तेवढंच. आता जत्रा फिरून घेऊ. अरे दोघ जण आहेत, काही विषय नाही. मित्रांनो, चाललो आम्ही जत्रा या हिंडायला. गर्दी तर आहे, ऊन पण जाम लागतोय. मित्रांनो, पागेरा आणि बिस पण आहेत,
कोंबडा
कोंबडं पण आहे तिकडं. पाहिजे तर द्या.
विचारता कोंबडा नको मटन चल. किती?
घेतो का?
आता काय मामा नेलं तर काय मामा तू बोलतो काय म्हणजे हेच ना नेलो आम्ही काल. मग काय तुमची कोण नेला इथं निळ्या कलरचा ना एक पिवळं बिवळं बोलेल.
का काल पण आलाय? आहे पब्लिक, पब्लिक पुढं फुले ती बघ, जागा नाही पुढे झाला. गाय इकडे सचिन भावाला काढायला गेला.
मग
आयटमला घेतो ना.
नको नको. इकडे मित्रांनो कवरी पण आहेत फोनच्या. घेतो का?
कवर दाखव रे अजून मग.
घे सर, काढ सर.
ऐसा ये चलेगा? घेता ना, ऐसा दुसरा आला ऐसा.
दोन्ही बघा कसं चालत चालत हात बीत धरून नवरा बायको सारखं चालत दोघं. काय रे, नवरा बायको सारखं तुम्ही हात बीत धरून. हा मित्र मित्र एकला अर्थ होता असं नाही करू. काय फुल गर्दी आहे आज. कसं आज इकडे बाजारात फुल गर्दी आहे. काल बैल बाजारामध्ये होती, आज काय एवढा बैल बाजार नाही भरला. काय तिकडे आम्ही आला टोप्या घ्याला बारीक पोरांच्या. कोणची घ्यायची अशी नाही. हे आई बघ पाच त्याच्या हेच भारी दिसतंय. बघा ना पटकन कोणती घ्यायची. कार कार कार
120 बोलतो, 120.
तर काय आता आम्ही आहे नुसतं हिंडताव, काय भेटत नाही चांगला.
ये मग संध्याकाळीच ना चालू होतं पालवीला.
हा संध्याकाळचीच मजा आहे. काय आज रात्रभर आहेत आम्ही. आज बघू वस्ती झाली तर 10 वाजेपर्यंत आहे.
उद्या
असं आहे. इकडे फुल पाहायला लागलं. बघूया आपल्याला कोण कोण भेटतो गावातला. टाटा बघायला झाला काय? काय चपली घेतो का? चपली का टाटा घेतो? वाटाची घे. या घे सचिन भाऊ, तुला जास्त गरज आहे याची आता.
घेऊ रे नंतर, भेटू दे कोणतरी का घेऊ.
आता आता घे ना मग काय. ए या लग्न झाले आपल्यावर कुठे हिंडल वाटतंय का?
मी तरी फिरतोय.
हा ना, याच काय बरोबर. मग मित्रांनो आता आम्ही चाललो मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. मित्रांनो पोहोचलो मंदिराच्या इथं. नारळच घेतला फक्त. मित्रांनो आता जातो आम्ही दर्शन घेतो.
स्पीड झाला का? हा, चला, पाण्याची विडा खाली टाका. हा, नारळ आहे ना?
जा ना बाय.
या विभागाचे बीट प्रमुख आमचे थोरले साहेब यांचं या ठिकाणी उत्तमरित्या नियोजन आहे आणि त्यांचं वेळोवेळी या यात्रेवर लक्ष आहे.
तू पण पडून घे.
नेहमीच ते या ठिकाणी चांगले बंदोबस्त देत असतात. आजही त्यांनी या ठिकाणी चांगल्या प्रतीचे बंदोबस्त लावलेला आहे.
धर.
आतापर्यंत तरी या यात्रेत कुठली कोणताही गालबोट लागेल असं वर्तन झालं नाही किंवा अनुचित प्रकार कोणताही घडला नाही. हे मुरबाड पोलिसांचं कौतुकच करावं लागेल. त्यांचा अगदी योग्य नियोजन आहे. त्यांना.
या बघा, याला कधी वाजता कॉल करीत होतो, एक कॉल पण नाही उचलला. गेलता कुठं नक्की तू?
पोरीच्या मागे गेलता काय माहिती हो.
तू गेलता कुठं? आहे ना. मग काय? बघ ना, थांब ना. कर दे ना त्याला. आपल्याला आणतोय. नीट घे रे. फुल जोरास गेले बाईनी. बाई नाही ऐकत, डायरेक्ट गरम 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 घेऊन आलाय. बाई नाही ऐकत. पण निका तू गेलता कुठं त्या सांगा मला.
बेडरूम वरती गेलतो रे.
खरा सांगायचा मला.
गेलतो.
खरा.
एक फ्रेश होऊन आलोय.
नाही, तू गेलता कोणातरी मागावर जत्रामध्ये?
चल, खाऊन घे पहिला. गेलतो तर गेलतो.
हा का? मित्रांनो, आता आम्ही इकडे वरती आलो ना, वरनं फुल कसला एकदम खतरे दिसतोय. फुल गर्दी पण आहे. गर्दी बघा मित्रांनो किती आहे. पालना इकडे या बाजूला आहे. इकडं रशीदा पकडलाय. आता तू पण घातलं, जाऊ दे आता काय आहे. त्याने पण घातली. वा, हे बघा, बारीक पोर तरी बरं. सलमान खान होता, शाहरुख खान होता.
अरे, एक किलो आहे ना, बोल. 200 रुपये. सोन्याचा भाव 200 झाला.
आपला दादूच बघा इकडे एकटाच हिंडतोय. आहा, किधर हिंड रहे हो?
हम इधर घूम रहे हैं. हमें इधर अभी गए थे बैल देखने के लिए, एक बैल खरीदा और लेके गए घर. अभी जा रहे हैं हम भी घर.
अपना मेहरबान किधर है?
मेहरबान अभी घर पे है, नहीं आने के लाने. नवीन खरेदी पिल्लू.
पिल्लू.
कशाला एवढं टेन्शन घेतो बा?
बाळा, बाला, हे बघा बाला. नाही नाही नाही, आता नवीन ट्रेन बाला.
काय झालं?
काय झालं?
अरे माझे राजा.
माझ्या राजा. ए अरे, आता बसायला काय ते रील करायला लागेल.
मग काय? आपला कुणाल शेट भेटलाय आपल्याला. काय बोलतो?
काय नाही बाबा. कुठं आलाय?
कुठं नाही, इकडेच आज.
दुकान दाखव जरा पहिले तू.
नको, आपला दुकान दाखव, दुकान दाखव.
नाद नाही करायचा व्हायचा.
कन्फ्युज झाला असेल, याने आवाज कसा दिला, हे कोणी?
अरे लात मारतो. काय लात दिले का तरी? तर काय, आम्ही आलतो इकडं पार्किंगच्या इकडं ना, आपलं मित्र भेटलं. हे बघा, अजून एक आहे. ते लास्टच थोडस ब्लॉग मध्ये आला बस. तर काय, आता सगळा सामान आणलंय ना, आता जेवण शिजवायला घेतो आम्ही. हे बघा, आमची दोन माणसं पण आली.
तिची आई
ह्यो काय आज टोपी सोडित नाही.
पाठी होते आपली, पाठी आणलेली होती आम्ही पण.
हे बघा, सामान सगळं आणलाय.
ही आमची होतं बिराड होते, त्याची दिवस आणले आम्ही.
ए, जेवायला येणार आहे, आधीच सांगतो.
येऊ दे ना.
हा.
ये हो.
आणि ना आला का मध्ये जे आपण आपल्या हातात आहे ना, मग मी चढला जन्मच जाणार मला तर काय नाही माहित.
नको करीन.
नीट का पण तू कांदा
दादा.
आता येत.
अरे बाबा, तू गप रे, तू नको करशील मला आता.
ए, घे रे तू.
आता
पत्रावली ठेव दे काढून.
ऐ.
माझा ना भाऊ मागतो म्हणा तो.
काय रे, लाईव्ह इकडं
नाही आला.
लाईव्ह म्हणजे ब्लॉग मध्ये टाकतो ना डायरेक्ट.
नको ना बाबा, मला नको ना येऊ.
हा ना मागतो.
असू दे ना. बघा, पोरगी कोण असली तर द्या, सगळं काम करील तो घरचा.
हा, ही बाकी काय गोष्ट खरी आहे.
अरे बरं बोललो ना.
हा, बरोबर आहे, बरोबर.
हा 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 हा
करतो निघून गेला का?
नसू दे, करू दे. खाल्ला ना तुम्ही, बाद झाला. माझ्यावर तुम्ही खाल्ला ना, बाद झाला.
हेच काढला ना, आता विषय आला काल.
मी आलोच नसतो.
सोमवारी कोण करतो का बात? ताप ताप कोथमीर याची नाही तर करायची आहे ना.
मस्त आहे, मस्त टोपी तुला भारी आहे बघ.
आणि ऐक ना,
नको निसू.
स्वेटर आणलाय ना माझा.
ए, नको आणू, नको निसू. तसंच
तेच ना त्याला याच्यामध्ये.
मी नाही घे तू.
नाच नाच तू नाच. इकडे आपल्या सचिन भाऊने मस्त भात शिजवायला घेतलाय. आणि तिकडं काय तुला काय सांगितलंय, झाला का तुझं काम करून? का नुसता फोन आयटम झालाय बघतो. मित्रांनो, इकडे चिकन मटन पण आणलंय. चिकन नाही, मटन आहे. इकडे आता मस्त भात झाले, मस्त भाजी पण शिजवू, मग जेवू आणि जेवायच्या निघायचं.
शेंगा खातो.
शेंगा खाऊन घे तू. तर गाई याई बघा, डायरेक्ट बैलांसारखं खुराकच बनवायला घेतला इकडं.
गाईज.
काय यांचा विषय काही समजत नाही. काय बोलता तुम्ही?
नको इथे नको टाकू, त्या नको टाकू, त्या नको टाकू काय पण.
टाक टाक, मस्त लागतो, टाक, मस्त
अरे वा, तुला नाही माहित.
नको.
लागतो.
अरे तुला नाही माहित रे.
अरे नको का?
अरे टाक तू आता तिथं.
अहो चावलं नाही टाकीत ना, मी घेतो याच्यामध्ये.
आता बटर कुठं, बटर नाही तर चीज भेटत असेल त्या पण घेऊन यायचा. नाही खरंच.
कोथिंबीर काप ना अजून थोडी. आता कोथिंबीर आपण काय करायचं, काप नाही येत.
मी काय घ्यायचो, काय घ्यायचो, भात आणि मटन शिजवायला.
जसं हे
कशी आहे टेस्ट? बरोबर आहे का कॉकटेल?
काम केले.
पेले.
लिंबू पाहिजेत. लिंबू आहे का?
घेऊन गाय आता घेतलाय मस्त मटन शिजवायला घेतलाय.
टाकू या सगळा.
आता हो.
अय, भात पान टाकायला पाहिजे ना. जाऊ दे आता. वरती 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 शेपट. नको नको.
हे आद्याला घ्या का? हा यो बघ.
माझ्याला घेतो ना.
हॅलो गाईज, मी आहे
अरे लाजू नको.
लास्ट पोरी घेतली.
इन्स्टा आयडी सांगतो तुझी.
पटाको. मी लंडनला गेलो शिकायला जेवण मटण कसा बनवायचा.
ऐकू केव्हा सचिन, सचिन जाधव ना.
नाही, ऐक ना, तू इन्स्टा आयडी सांगशील त्या पोरी मेसेज तुला.
बोल ना. माझा इन्स्टा आयडी आहे.
आदेश.
नको, आधीच पोरींची लाईन आहे.
माझा घे.
आदेश डायरे.
आधीच पोरींची लाईन आहे, उगाच नको.
आदेश डायरे का?
सचिन आगरी किंग.
आयला कसली ID दिली आमच्या Konkani Konkani दिले बघा, जेवण पण बनवून दिले, फक्त
Rider rider mister rider
त्या मी आदेश, आदेशचा आयडी सांगतो.
पोरगी पाहिजे.
mister rider Sachin Jadhav Agri king. टाकतं टोमॅटो.
आता मस्त.
हॅलो.
थोडा होऊ दे ना कांदा.
आदेश आयडी कुठे गेला रे आदेश?
गाय जा बघा, या आयडी ला जा आणि फॉलो मारा लवकरात लवकर.
यश आवा तो. गाईस थांबा 2 मिनिटं.
नेटवर्क नाही ना इकडे माशाला.
हे बघ, महाबळेश्वर सगळं गोवा बिवा हिंडून आलेला बरं काय. हा हे बघ, हे पोरींचा लाईफ आदेश डायरे.
आयला कसला गुद झाला.
हा बघा तुम्ही रिअल मध्ये त्याचं.
रास नाही सगळा टाक मुर्दे, मस्त ग्रेव्ही बनवू.
नको पाच ग्रेव्ही.
आयला मटन मस्त की टाकायला घेतलाय.
आदेश अगोदर तू आदेश नाही व्हायला थोडा.
हो नको रे बाबा, मला नको घेऊ.
आपण मग जाड जाड घालून ठेवा.
जाईल.
थांब थांब थांब, पाणी टाक, पाणी टाक, यो पाणी टाक तू.
रस्ता होईल का? नको पाणी.
नको टाकू.
पाणी नाही टाकू.
तुझ्या बरोबर एकटीच घे अरे.
तो वजीर.
ट्रिपल हिंदकेसरी. मित्रांनो, ND शेठ पाटील यांची दावण आहे. बिंदोडचा बादशाह वजीर. ND शेठ पाटील यांचा रायफल आणि वजीर आणि याचं काय नाव काय माहित नाही. तर काय मस्त आता आम्ही जेवायला घेतलं इकडे. जेवण बिवण मस्त शिजून झालाय. आमचे आजचे कुक म्हणजे सर्वच कुक होते, तसा काही विषय नाही. हे बघा, याने आधीच आदळाला घेतलाय.
आदराला घेतलाय.
आता मित्रांनो, जेवताना तुम्हाला भेटतो पुढे.